आपला महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. बहुजन विकास अभियानाच्या वतीने स्वस्त धान्य दुकानदाराच्या मापात बापाच्या विरोधात व 28 राशन दुकान हे पर्याय व्यवस्था म्हणून जोडले गेले आहेत. त्याची मनमानी झाली आहे. कधी वाटप करायचं, कधी वाटप करायचं नाही, कुणाला माहीत द्यायचे, कुणाला द्यायचं नाही. 2 महिन्याचे अंगठे एकदाच घ्यायचे आणि वाटप मात्र एक महिन्याचे करायचे. अनेक दुकानावर दुकानदाराच्या नावाचा फलक नाही. अनेक दुकानदार नागरिकांना बरोबर धान्य वाटप करत नाही. एकाचे धान्य द्यायचे, एकाचे कमी करायचे, कुणाला कमी झाले असा सर्व प्रकार चालू आहे. मागील काळामध्ये 2011 व 28 राशन दुकान अपार केल्यामुळे घालण्याचे काम बहुजन विकास अभियानाने केले. मात्र आज नको त्या लोकांचे घर भरत असतील तर हे दुकाने सुशिक्षित बेकार न दे अशा मागणीसाठी प्रचंड असे आंदोलन करण्याचा इशारा बहुजन विकास अभियानाचे प्रमुख संजय कुमार, लक्ष्मण आडे, प्रसिद्धी प्रमुख संजय राठोड, विशाल पाटील, शेख जावेद, शेख सरवर, अमोल सूर्यवंशी, राजकुमार गाथाडे, नरसिंग गुरमे इत्यादीला आहे. तसे निवेदन माननीय उपजिल्हाधिकारी साहेब, तहसीलदार, जिल्हा पुरवठा अधिकारी यांना देण्यात आले आहे.
आम्ही बहुजन विकास अभियानच्या वतीने मान्य उपजिल्हाधिकारी आणि तहसीलदार साहेबांना निवेदन दिलं आहे. उदगीरमध्ये जे पर्याय व्यवस्था म्हणून 28 राशन दुकान आहेत, त्या 28 पैकी अनेक राशन दुकानामध्ये नागरिकांना वेळेवर राशन मिळत नाही. काल सोनकांबळे नावाच्या राशन दुकान चालकानं तर कहरच केला. नागरिकांना राशन न देता नागरिकांवर अन्याय करण्याचं काम त्या सोनकांबळेने केलं. असे सर्व दुकानं, पर्याय व्यवस्था दुकानं, हे 28 दुकान तात्काळ त्या लोकांना काढून घेण्यात यावेत. शासनाने पर्याय व्यवस्था दिले दुकानं हे बरोबर चालत नसल्या, त्याचे घराभरत असल्यास ही दुकानं इतरांना देण्यात यावीत. आणि मागच्या काळामध्ये आंदोलन करून, उपोषण करून, 9 दिवस उपोषण करून ही 28 दुकानं घालण्याचं काम केलं, कारण त्यांनी व्यापार केला होता. राशन वाटतं, राशन वाटलं दाखवलं होतं, म्हणून आम्ही आंदोलन करून ही दुकानं घालण्याचं काम केलं असताना आज नको त्या लोकांचे घरं भरतायत. हे चालणार नाही. नागरिकांना त्याच्या हक्काचं राशन मिळालं पाहिजे, महिन्याचं महिन्याचं राशन मिळालं पाहिजे. काही काही राशनवाले एका महिन्याचा अंगठा, 2 महिन्याचा अंगठा घेऊन एक महिन्याचं राशन वाटप करतायत. हा अपार आता आम्ही खरं बापून घेणार नाही. 28च्या 28 दुकानं आहे, राशन दुकानं तात्काळ काढून घेऊन इतर लोकांना देण्यात यावी, चांगल्या लोकांना देण्यात यावी मागणी बहुजन विकास अभियानची राहणार आहे. आम्ही तहसील कार्यालयासमोर येत्या आचारसंहिता संपल्यानंतर 14च्या नंतर आम्ही प्रचंड असे आंदोलन करून ह्या 28 राशन दुकानावर जे जे लोकांना, नागरिकांना वेळेवर राशन देत नाहीत, नागरिकांना तोंडाचा घास काढून घेतात, अशावर कारवाई करून आंदोलन करणार आहोत. जय हिंद.